विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट मी घेऊन आलेलो आहे. ती अपडेट काय आहे ते आपण जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख होती एकतीस तीन दोन हजार चोवीस, परंतु कालच जाहीर झालेल्या प्रेस नोटच्या आधारे ही पोलीस भरती प्रक्रियेची फॉर्म भरण्याची मुदत जी आहे पंधरा चार दोन हजार चोवीस अशी करण्यात आलेली आहे. याचं कारण असं की नुकतंच मराठा आरक्षणाविषयक जे काही विधेयक आहे ते शासनाने पारित केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी शासनाच्या विविध स्तरावर सध्या होत आहे आणि म्हणून एस ई बी सी प्रमाणपत्र काढणाऱ्या विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र मिळण्यासाठी अडचण निर्माण होत होती. मग याच्यावर एक तोडगा म्हणून शासनाने एक पंधरा दिवसाचा जो काही कालावधी आहे अर्ज भरण्यासाठी वाढवून दिलेला आहे. परंतु आता पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत जरी विद्यार्थ्याला प्रमाणपत्र मिळाले नाही तर त्याने त्या केसमध्ये काय करावं, तर त्या केसमध्ये त्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जो काही अर्ज सादर केलाय त्याच्या पोच पावतीसाठी तो विद्यार्थी अर्ज करू शकतो. म्हणजे ही त्याच्यासाठी दिलासादायक बाब आहे, म्हणजे तो अर्ज सादर करू शकतो. ओके, आता आपण अभ्यासाकडे वळूयात. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असताना तुम्ही ग्राउंडची जी तयारी आहे ती खूप ताकदीने करत असणार आहे, बरोबर आहे. परंतु त्याच जोडीची लेखी परीक्षेची सुद्धा तयारी ताकदीने होणं अपेक्षित आहे. मग तुमच्या या प्रक्रियेला जोड देण्यासाठी ज्ञानदीप अकॅडमीने ड्रीम खाकी हे ॲप नुकतेच गुगल प्ले स्टोअरवर लॉन्च केलेलं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर या ॲपमध्ये तुम्हाला ही चार फोल्डर्स दिसतील, ज्यामध्ये पहिल्या फोल्डरमध्ये दोन हजार चार ते दोन हजार तेवीस पर्यंत पोलीस भरती प्रक्रियेमध्ये झालेले सर्व प्रश्न या ठिकाणी टॉपिक आणि सब टॉपिक वाईज तुम्हाला ऑनलाईन सोडवण्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे, बरोबर. दुसरं, सेकंड फोल्डरमध्ये तुमच्या असतील ऑनलाईन बॅच. यामध्ये तुम्हाला तीन बॅचेस दिसतील. पहिली बॅच जी असेल ती police bharti fast track batch असेल, जी पोलीस भरतीच्या संपूर्ण सिलेबसची इंटिग्रेटेड फास्ट ट्रॅक बॅच असेल आणि ज्याची फीस असेल केवळ चारशे नव्याण्णव रुपये, बरोबर. दुसरी जी बॅच असेल ती अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची असेल. तिसरी बॅच आहे मराठी व्याकरण. प्रत्येक विद्यार्थ्याला आकलन होतील अशा पद्धतीने या बॅचेसची रचना केलेली आहे. तिसरं जे फोल्डर असेल हे असेल तुमचं I am P नोट्सचं, हे असेल तुमचं I am P नोट्सचं, बरोबर. यामध्ये ज्या काही आम्ही नोट्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून प्रिंटआउट काढू शकता. चौथं जे फोल्डर असेल हे असेल प्रॅक्टिस टेस्टचं. इतर परीक्षेमध्ये विचारलेली वन लाईनर प्रश्न या ठिकाणी आम्ही तुम्हाला सरावासाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून तुमचा सराव परिपूर्ण होईल. विद्यार्थी मित्रांनो, ही जी भर भरती प्रक्रिया आहे ही जवळपास सतरा हजारहून अधिक जागांसाठी आहे. त्यामुळे ही संधी पुन्हा परत येईल की नाही याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे ही जी अभ्यासपूर्ण माहिती आहे, ड्रीम खाकी ॲपबद्दल असेल, फॉर्म भरण्याच्या नोटिफिकेशनबद्दल असेल, ही जी माहिती आहे ही अभ्यास करणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या जवळच्या नातेवाईकांमध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत, ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. Wish you all the best and thank you.